20व्या महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेचा विभागीय पारितोषिक वितरण समारंभ पुण्यातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृहात नुकताच संपन्न झाला. या समारंभात गडहिंग्लज कला अकादमीच्या प्रायश्चित या बालनाट्याला सांघिक तृतीय क्रमांकासह 4 पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलंय. 20व्या महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेची प्राथमिक फेरी Kolhapur आतील केशवराव भोसले नाट्यगृहात पार पडली होती. त्यामध्ये गडहिंग्लज कला अकादमीनं सादर केलेल्या प्रायश्चित्य या बालनाट्याला सांघिक तृतीय क्रमांकासह वैयक्तिक 4 बक्षिसं मिळाली होती. त्याचा बक्षीस समारंभ पुण्यामध्ये नुकताच पार पडला. त्यामध्ये सांघिक तृतीय क्रमांकाचं बक्षीस सिने अभिनेता जगन्नाथ निवुंगणे यांच्या हस्ते देण्यात आलं. त्यामध्ये सन्मानपत्र आणि रोख 20,000 रुपये देऊन गडहिंग्लजच्या बालकलाकारांचा सन्मान करण्यात आला. तर प्राध्यापक शिवाजी पाटील यांना दिग्दर्शनाचं द्वितीय क्रमांकाचं बक्षीस सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या सहाय्यक संचालिका श्वेता पवार आणि मेघराज भोसले यांच्या हस्ते देण्यात आलं. सन्मानपत्र आणि रोख 10,000 रुपये देऊन पाटील यांचा गौरव झाला. तसंच अभिनयाचं रौप्य पदक मिळाल्याबद्दल अर्णवी उपराटे हिला सन्मानपत्र आणि रोख 6,000 रुपये, तसंच रंगभूषा गटात प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल निरंजन मगदुम याला सन्मानपत्र रोख 10,000, तर मयुरेश शिंदे याला अभिनय गुणवत्ता प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. गडहिंग्लजमधून महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेत अशा प्रकारचं यश पहिल्यांदाच मिळालंय. सुमारे 7 वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर राज्य स्पर्धेत गडहिंग्लज कला अकादमीला यश मिळाल्याचं प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी सांगितलं. या यशाबद्दल कला अकादमीच्या बालकलाकारांचं कौतुक होतंय. यासाठी लेखक डॉक्टर सतीश साळुंखे, किरण चव्हाण, रितिका राजे यांचंही सहकार्य लाभलंय. पारितोषिक वितरण समारंभाला विभा शिंदे, समृद्धी पाटील, भक्ती पाटील, संस्कृती पाटील, श्रावणी फल्ले, विशाल सुतार, केमाण्णा कांबळे आणि पालक उपस्थित होते.